असं की काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत, बरोबर आहे. आणि प्रादेशिक पक्ष देशभरातले आहेत ते एकत्र येऊन इंडिया आघाडी झाली आहे. आता आमच्यासारखे जे पक्ष आहेत, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सारखे पक्ष आहेत महाराष्ट्रात प्रमुख, हे राज्याच्या अस्मितेशी जोडलेले पक्ष. आम्ही काय राजस्थान, मध्य प्रदेश, बरं का, छत्तीसगड, झारखंड येथे सीट मागत नाही ना. प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतात, कारण त्यांचं अस्तित्व आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा संघर्ष हा त्यावर अवलंबून असतो. त्याच्यामुळे आमच्यामध्ये तसे मतभेद नाहीये. एखाद दुसरी सीट, एखाद दुसरी जागा, त्याच्यावर दोन्ही बाजूनी कार्यकर्ते दावा करतात. नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांचा दबाव असतो. आता भिवंडी गेली अनेक वर्ष भाजपकडे आहे. जर आम्ही सगळे एकत्र आलो तर भिवंडीची सीट ही भाजपकडून आम्ही काढून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे मी कार्यकर्त्यांचा की ती सीट आपण लढूया. काँग्रेस पण त्या आम्हाला हवी. कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा, मग आपण सांगली लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल.